निवडणुकीच्या प्रचाराने आता जोर धरला असून प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व उमेदवारांची भव्य प्रचार रॅली आज आसूडगाव येथील सेक्टर पाच मध्ये उत्साहात पार पडली. यावेळी गावकऱ्यांनी उमेदवारांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. मात्र रॅली दरम्यान झालेल्या राजकीय आरोपांमुळे प्रभागातील वातावरण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळाले. आसूडगाव सेक्टर पाच मध्ये रॅली पोहोचता स्थानिक महिलांनी घरोघरी आरतीचे ताट घेऊन उमेदवारांचे औक्षण केले. फुलांच्या वर्षावात आणि घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला होता. या रॅलीला प्रभुदास भोईर अण्णा यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक मान्यवर नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिंदे सर, आसूड गाव सेक्टर पाच मध्ये प्रभाग क्रमांक नऊच्या उमेदवारांची प्रचार रॅली सुरू आहे. घरोघरी जाऊन ते मतदारांना भेटतायत. राष्ट्रवादीकडनं तुमचा देखील या ठिकाणी उमेदवार आहे. कशी एकंदरीत तुमचा इकडचा अनुभव आहे आणि काय सांगाल?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण ज्या प्रभागामध्ये रॅली करतोय आणि इकडच्या नागरिकांचा उत्साह तुम्ही सगळेजण बघता आहात की यापूर्वी कधी अशा प्रकारचा उत्साह नागरिकांमध्ये नव्हता. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिवसेनेचे आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि माझ्या पक्षाचे नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे, त्या सरकार ज्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या परिसराचे एक लोकप्रिय आणि दमदार आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या कामाचा जो धडाका आहे, या सगळ्यांच्या कामाचा परिपाक म्हणजे आज या ठिकाणी असलेल्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये लक्षणीय वाढ. आज या ठिकाणी आमच्याकडे दोन भगिनी उभे आहेत, आमचे दोन उमेदवार उभे आहेत. या भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा जो समन्वय आहे किंवा उमेदवारामध्ये सामाजिक सम सगळ्या घटकांना सामावून घेण्याचं जे तत्व आहे, राजकीय तत्व आहे, सामाजिक तत्व आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी आदिवासी जमातीचा उमेदवार उभा केलेला आहे. या नि ह्या निवडणुकीमध्ये सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि हा उत्साह बघता या प्रभागातील चारही उमेदवार हे निर्विवादपणे निवडून आल्याचे आहेत याचं द्योतक आहे. त्याच
बरोबर, आपण आपण बघत असाल की हे जे उमेदवार प्रत्येक घरोघरी जात आहेत, त्या प्रभागामध्ये आम्ही असं बघितलं की प्रत्येक घरोघरी म्हणा किंवा त्यांचं आरतीनं ऑप्शन करून त्यांचं हे करत स्वागत करतायत. येणाऱ्या पंधरा तारखेला या भाग प्रभागातनं किंवा या भागातनं जास्तीत जास्त मतदारांना काय आवाहन करताय?
खूप खूप मनापासून धन्यवाद आहेत या नागरिकांचे की जे आमच्या उमेदवारांचं स्वागत आरतीने करतायत. त्या सगळ्या नागरिकांचे, या मतदारांचे पुढचे पाच वर्ष आमचे नगरसेवक, आमचे शिलेदार अशाच पद्धतीने नागरिकांची देखील आपल्या कामाच्या रूपाने आरती करतील याची मी तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. आणि आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी यांना निवडून द्या, कारण राजकीय इच्छाशक्ती नसलेला असा कोणताही समोर उमेदवार नाही आहे की ज्याच्याकडे राजकीय इच्छाशक्ती आहे, ज्या पक्षाकडे तत्व शिल्लक राहिलेलं आहे किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या प्रगतीच्या काळामध्ये त्यांचा काय वाटा असेल म्हणून. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणची गर्दी, यातायात, वाहन आणि या ठिकाणी नव्याने उपलब्ध करून देण्यात आलेली विमानसेवा, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात. या पनवेल परिसरामध्ये या देशातलं, आशिया खंडातलं सगळ्यात मोठं रेल्वे टर्मिनल्स उभा राहत आहे, ते पनवेलला उभा राहत आहे. त्या सगळ्या प्रगतीच्या कालावधीमध्ये आमचे हे सगळे नागरिक मोठ्या संख्येने त्यात सामावून व्हावे, त्यांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करणारे आमदार प्रशांत ठाकूर यांचे हात बळकट करण्यासाठी, महायुतीचे हात बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने मतदान करा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
त्यांना काय सांगा, बघताय तुम्ही प्रचार रॅली चालू झाल्यापासून तुम्ही सर्व गावाखेड्यामध्ये जाताय तुम्ही आणि प्रचार असा जोरदार सुरुवात पण झालेली आहे. या आसूड गावामध्ये आल्यानंतर कसा प्रतिसाद मिळतोय?
आसूड गाव पण आमचा म्हणजे भक्कम आणि एकदम अं, असा म्हणजे कार्यकर्ता असा न- आम्हाला उमेदवार दिलेला आहे का म्हणजे आमचा विजय आसूड गाव पूर्ण चारी गावात आणि पूर्ण आमच्या विभागामध्ये आमचा विजय आहे. आणि आज आमच्या म्हणजे विजय रॅलीसाठी आमचे शिवदास कांबळे साहेब म्हणजे अं, राष्ट्रीय पक्ष राष्ट्रवादी पक्षाचे चांगले वरिष्ठ नेते आलेले आहेत. तर म्हणजे त्यांचेही माधवमध्ये त्यांचे त्यांच्या म्हणजे पक्षाने उभे राहिले आहेत. चारही उमेदवारांचा आमचा खरंच एकदम अं, भरघोस मताने विजय आणि आमचा विजय निश्चित आहे.
चेहऱ्यावर तुमचे हसू दिसतंय प्रचार रॅलीला आल्यापासून. विजय हा निश्चित तुम्ही म्हणताय, तर कुठेतरी असं वाटतं का अटीतटीचा सामना होईल असं वाटतं का?
काय अटीतटीचा सामना हो, सामना आलाच नाही हो. आमचे विजय झालेलेच आहे आमचा. पण आज बघा तुम्ही आमच्यासाठी म्हणजे काल आमच्या स्वतः आमदार साहेबांच्या अं, म्हणजे मिसेस आल्या होत्या. आज राष्ट्रवादीमधून एवढे म्हणजे दिग्गज दिग्गज नेते आमच्यासाठी येतात, तर त्यांचे नेते कुठे, त्यांचे लोक कुठे का दिसत नाही आम्हाला. पण आमच्यासाठी ग्राउंड लेवलने आमचे नेते आमच्यासाठी येतात, त्यासाठी आमचा विजय निश्चित आहे.
जल्लोष करणार?
जल्लोष झालाय.